नमस्कार. आज वडूज या ठिकाणी महेश शास्त्री पुंदीकर यांच्या या ऑफिसमध्ये आलेलो आहे. ॲक्च्युली ही ऑफिस काय, ॲक्च्युली ही आपल्या पुरोहित वर्गांसाठी एक मॉलच आहे, जेणेकरून जिथं इथं ज्या पुरोहित वर्गाला ज्या ज्या गोष्टी उप- लागणाऱ्या ज्या आवश्यक वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तू इथं उपलब्ध आहेत. आणि खूप छान प्रकारे त्यांनी सगळी साच्यांची मांडणी असेल म्हणा किंवा काही अ, हे आहेत, मंडलांची नावं आहेत, अशा नवीन नवीन गोष्टी, दर्भब्रह्मा आहे, खूप अशा काही गोष्टी आहेत ज्या पुरोहित वर- वर्गासाठी खूप उपयुक्त आहेत. आणि अशा वस्तू आहेत की जिथं काय पूजेची मांडणी वगैरे असेल तर ती आपल्याला झटपट करता येईल आणि सुंदर मांडणी आणि छान जसे शास्त्राला धरून आहे त्या पद्धतीने करता येईल, असे यांनी सगळं हे उपलब्ध करून दिलेलं आहे. सगळ्यांनी अवश्य एकदा भेट द्यायला या, आपल्याला खूप काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत तिथं. नमस्कार.